अजित पवारांच्या अपघाती मृत्यूबाबत सुषमा अंधारे यांनी प्रश्न उपस्थित केलेत. धुकं आणि कमी दृश्यमानता यामुळे अपघात झाल्याचं कारण सांगण्यात आले. मात्र अपघाताच्या सीसीटीव्हीमध्ये विमान स्पष्ट कसं दिसतंय असा सवाल सुषमा अंधारेंनी एक समाज माध्यमावरून पोस्टद्वारे केलेला आहे. तसंच ममता बॅनर्जींनी उपस्थित केलेला प्रश्न महत्त्वाचा असल्याचंही अंधारेंनी म्हटलंय. सुषमा अंधारेंनी काय एक्सपोस्ट केलेली आहे पाहूया. बारामती विमानतळावर कमी दृश्यमानता होती म्हणून अपघात झाला असं अनेक जण अपघाताचं कारण सांगत आहेत. पण खूप दूरवरच्या सीसीटीव्हीमध्ये विमान घिरट्या घालताना स्पष्ट दिसत होतं. इथं धुक्याचं वातावरण असेल तर सीसीटीव्हीतील घिरट्या घालतानाचं फुटेज इतकं स्पष्ट कसं? काल लगेच यावर बोलणं संकेताला धरून नसलं तरी तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनी उपस्थित केलेले प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. ही चौकशी झालीच पाहिजे. या प्रकरणाची चौकशी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा करू असं सत्ताधाऱ्यांमधला एकही नेता ठामपणे का बोलत नाही? अजितदादांच्या नंतर पक्षातील ज्येष्ठता क्रम असणारे हसन मुश्रीफ किंवा दिलीप वळसे पाटील यांनी मौन का बाळगलं आहे? साहेबांचे राष्ट्रवादीतलेही ज्येष्ठ नेते यावर का बोलत नाहीत? हे फक्त पवार कुटुंबाचं नुकसान नाही, हे महाराष्ट्राचं नुकसान आहे, असं अशी एक्सपोस्ट सुषमा अंधारेंकडून करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.